देशातील तसंच राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात पोलिसांचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं राज्यपाल के. शंकर नारायणन यांनी सांगितलं. नाशिकमधल्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमी इथं आयोजित 26व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी पोलिसांची असून ती त्यांनी चोखपणे पार पाडावी, तसंच महिलांच्या तक्रारींची दखल तात्काळ घ्यावी असं राज्यपालांनी सांगितलं. पोलिसांनी कर्तव्य बजावताना आपल्या शारीरिक सक्षमता आणि आरोग्याकडे लक्ष दिलं तरच ते प्रभावीपणे काम करू शकतील असंही ते म्हणाले. या क्रीडा स्पर्धेत सर्वसाधारण महिला विजेता संघ म्हणून मुंबई शहर तर सर्वसाधारण पुरुष विजेता संघ म्हणून मुंबई शहर पोलिसांना गौरवण्यात आलं. या स्पर्धेत 14 पोलीस संघ आणि सुमारे 2600 खेळाडू सहभागी झाले होते. गृहराज्यमंत्री सतेज पाटील, पोलीस महासंचालक संजीव दयाळ, मुंबई पोलीस आयुक्त सत्यपाल सिंग तसंच इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.